अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, स्वामींची कोणतीही सेवा करत असो, नित्यसेवा करत असो किंवा अन्य कोणतीही सेवा करत असो, आपण नामस्मरण करत असो, तारक मंत्राची सेवा करत असो किंवा आपण स्वामी चरित्राच्या पारायण करत असो, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असो, देवपूजा करत असो, कोणतीही सेवा करत असो, कोणत्याही देवाची, कुलदेवीची, कुलदेवताची, स्वामींची नित्यसेवा, कोणतीही सेवा करताना आपल्याला जांभई येते. मनामध्ये खूप घाण, अश्लील आणि वाईट मनामध्ये विचार येऊ लागतात. जांभई येते, झोप येते, आळस येतो, असं वाटतं की नकोच आता सगळं बंद, सारखं सारखं आपण असं करत असतो. म्हणजे आपल्याला पूर्ण आळस भरलेला असतो, काहीच करू वाटत नाही. आणि म्हणजे हे का होतं हे जाणून घ्यायची उत्सुकता प्रत्येकामध्ये असते, कारण कधीही त्यांच्यामध्ये त्यांना असं जाणवत नाही. अचानक त्यांना खूप झोप येते, अचानक खूप जांभई येऊ लागते, आळस येऊ लागतो, डोळ्यातून पाणी येऊ लागतं, काहीच कळत नाही की हे सगळं कशामुळे होतंय आणि याच्या मागे काय कारण लपलेलं आहे. हे जाणून घ्यायची उत्सुकता म्हणजे सगळ्या सेवेकऱ्यांना असेलच. बघा, याचसोबत अजून काय आपल्यासोबत घडतं तर घरामध्ये कटकट असते, भांडण, तंटे, घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी असतं. म्हणजे काही केले नाही, किती जरी दवाखान्याच्या पायऱ्या झिजवल्या तरी देखील त्याला कोणत्याही प्रकारचा त्याच्या आरोग्यामध्ये आपल्याला बदल घडताना दिसून येत नाही. किंवा आपण भरपूर देवपूजा, देवदेव करतो, भरपूर देवांची सेवा करतो, तरी देखील आपल्याला कोणत्याच प्रकारचे म्हणजे आपल्याला गुण किंवा त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसत नाही. संतानासाठी आपण संतान प्राप्तीसाठी भरपूर प्रयत्न करत असतो. जो व्यक्ती जिथे जिथे सांगतो, हा तिथे जा, तिथे मी देखील गेली होते, मला खूप सुंदर रिझल्ट भेटलेला आहे, तुला देखील भेटेल आणि खूप सुंदर डॉक्टर आहेत, छान डॉक्टर आहेत, चांगला सपोर्ट देतात, ते बोलतात चांगले आणि आपल्याला आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते जाणून घेऊन आपल्याला आपल्या सगळ्या व्यवस्थित प्रक्रिया व क्रिया वगैरे करतात असं सांगतात. म्हणजे जो जिथे जिथे सांगतो जिथे तिथे तुम्ही जाता, प्रत्येक दवाखान्याची पायरी ना पायरी झिजवून टाकता अक्षरशः, पण तरी देखील संतान सुख काही आपल्याला भेटत नाही. त्याच पद्धतीने विवाहामध्ये भरपूर प्रकारच्या अडचणी येतात, म्हणजे भरपूर, म्हणजे जुळले लग्न कधी कधी मोडतं किंवा लग्न जुळण्याचा योगच येत नाही, किंवा कधी कधी आपल्याला मुलगी पसंत येते पण मुलगीकडून आपल्याला नकार येतो, किंवा मुलगा आपल्याला पसंत असतो पण मुलाकडून आपल्याला नकार येतो. अशा पद्धतीच्या भरपूर गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. आर्थिक संकट भरपूर प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात, नोकरीमध्ये भरपूर प्रकारच्या बाधा येत असतात. म्हणजे संसारिक अडचणी म्हटलात तर सगळ्या प्रकारच्या अडचणींना आपण एक प्रकारे तोंड देत असतो. घरामध्ये इतका क्लेश कलह असतो की प्रॉपर्टीसाठी अक्षरशः घरामध्ये हाणामारी चालू असते.
भरपूर प्रकारचे मतभेद वाढलेले असतात. मुलगा अक्षरशः बापावरती हात उचलतो, वडिलांवरती हात उचलतो, आईवरती हात उचलतो. म्हणजे तळ हाताच्या फोडाप्रमाणे त्या मुलाला आईवडिलांनी जपलेलं असतं आणि तोच मुलगा मोठा झाल्यानंतर त्या प्रॉपर्टीसाठी आईवडिलांवरती हात उचलतो. इतकी मजल त्यांची गेलेली असते. त्याच पद्धतीने प्रॉपर्टीसाठी भावाभावांमध्ये भांडणं आणि त्यामुळे आईवडिलांचा एक प्रकारे पूर्णपणे भरडून टाकत असतात आईवडिलांना. आईवडिलांची कुठे एवढी मात्र त्यांना ते मात्र देखील आईवडिलांची क्यू येत नसते. अशा प्रकारचं वर्तणूक त्यांचे असते, वागणूक आईवडिलांसाठी त्यांची एवढी घाण असते. आणि अशा प्रकारचे आपल्यासोबत प्रकार घडत असतात, आपल्या घरामध्ये असे प्रकार घडत असतात. तर अशा वेळेस आपल्याला वाटतं का बरं आपल्या सोबत असं होतंय, मग ह्या देवाचा धावा कर, त्या देवाला नमस्कार, हे कर, ते कर, भरपूर प्रकारचे आपण सगळे उपयोग करून बघतो. बघा, हे सगळं केलं आपण, कुलदेवीची भरपूर आपण तेव्हापासून आपण समजून जायचं कुठेतरी आपण कुलदेवीची सेवा करायला कमी पडतोय. आपली कुलदेवी कोण आहे हेच कधी कधी आपल्याला माहीत नसतं. आणि सगळ्यात मोठं कारण यामागे कुठलं असेल देवांपेक्षाही तर ते असतं पित्रांचं. हो, पित्रांचं कारण असतं. बघा, पित्र कशासाठी आहे? त्यांना देखील वाटत असतं की ते आपल्याला त्रास का देतात, त्यांना आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात. आपण म्हणजे त्यांना जे भेटलं नाही त्यांची काहीतरी कुठेतरी सेवा आपल्याकडून व्हावी असं त्यांना वाटत असतं. पितरांची सेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं, काय करायचं असा देखील प्रश्न पडतो. बघा, पितरांची सेवा करायचीच आहे, पण आपल्या देवांवरती रागराग करायचं नाही. मी एवढं त्याच्यासाठी केलं, त्याने मला काय दिलं, एवढी मी सेवा करते त्या आईची, त्या आईने मला काय दिलं, अशी कोणती शंका आणू नका. कारण पितरांची सेवा जर नसेल तर कोणच काहीच करू शकत नाही. यासाठी आपल्या कुलदेवीची, कुलदेवताची सेवा तर सुरू ठेवायचीच आहे. महाराजांची सेवा आपण नित्य सेवा करतो ती सुरू ठेवायचीच आहे. सेवा करताना मनामध्ये अश्लील विचार येतात, घाणेरडे विचार येतात. यावेळेस देखील पितृदोषच असतो. आपल्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी, वाईट शक्तीचा प्रभाव असतो. यामुळे आपल्याला ही सेवा करू देत नाही ती शक्ती आणि आपल्याला त्या आपल्या सेवेच्या मार्गातून कुठेतरी भ्रमित करत असते. म्हणून आपल्याला असे घाण वाईट विचार येतात, जांभई येते, आळस येतो. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला आळस येतो, जांभई येते. बघा, आणि गुरुचरित्र ग्रंथ हा खूप दिव्य ग्रंथ आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. तर यामध्ये अडचणी, बाधा येतच राहत असतात. पण पितृदोषातून कुठेतरी बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला रोज पितरांची सेवा करायची आहे. आता पितरांची सेवा कशी करायची हे देखील ताई तूच सांग. बघा, पितरांची सेवा कशा पद्धतीने करायची अगदी सोपं आहे. फक्त आपल्या शरीराला, जसं की आपल्याला माहिती आहे, सकाळी उठलं की आपल्याला अंघोळ, ब्रश केल्याशिवाय आपल्याला फ्रेश वाटत नाही, बरोबर?
त्याच पद्धतीने रोज अंगाला अशी एक सवय लावून घ्यायची, रोज माझ्या हातून पितरांची सेवा घडणार म्हणजे घडणारच. त्यामुळे बघा, लग्न झाल्यानंतर आपल्या माहेरून देखील आणि सासरचे देखील दोन्ही साईडचा पितरांचा आपल्याला त्रास होत असतो. प्रत्येकालाच असतो असं नाही. मग ज्यावेळेस पितृदोष असतो आपण बाहेर वगैरे बघतो तर त्यावेळेस नारायण नागबली करायला सांगतात, ही शांती कर, ती शांती कर, भरपूर प्रकारचे सांगतात. पण नारायण नागबली करण्याचं राहिलं तर आहे का आता? त्याचे नारायण नागबली करायचं म्हटलं की तेवढा पैसा देखील आपल्याकडे लागतो आणि वेळ देखील तेवढा लागतो. तर तुम्हाला काय करायचं आहे पितरांच्या सेवेसाठी? रोज आंघोळ केली की सगळ्यात अगोदर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करायचं. देवपूजा करण्या अगोदर देखील पितरांची सेवा करायची. आता काय करायचं तर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक आसन घेऊन पितरांची सेवा करताना देखील आसन हवं आहे. देवपूजा करताना आपण जे आसन घेतो ते आसन वेगळं, कोणतीही देवाची सेवा करताना जे आसन घेतो ते आसन वेगळं, आणि पितरांची सेवा करण्यासाठी एक सेपरेट आसन ठेवायचं. आणि ते आसन कोणाचाही म्हणजे आपली सेवा झाल्यानंतर ते आसन अशा जागेला ठेवायचं जिथे कोणाचाही हात लागणार नाही, अशा पद्धतीने ठेवायचं. त्या दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र तुम्हाला रोज एक वेळा फक्त बोलायचं आहे. पितृस्तुती स्तोत्र तुम्हाला फक्त एक वेळा बोलायचं आहे रोज. आणि बोलून झालं की ते आसन अशा जागेला ठेवायचं जिथे कोणाचा हात लागणार नाही, आणि पहिले जाऊन हात पाय तोंड स्वच्छ धुवायचे आणि नंतर मग देवपूजा करायची. बरोबर? हे एक काम रोज अंगाला सवय लावून घ्यायची. नंतर दुसरं येते म्हणजे पंचमहायज्ञ. तुम्ही दरवेळेस परमपूज्य गुरुमाऊली सांगतात पंचमहायज्ञाचे भरपूर प्रकारचे फायदे आहेत आणि असंख्य फायदा याचा कुठला असेल तर पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी पंचमहायज्ञ अवश्य करावं. आता पंचमहायज्ञ म्हणजे काय करायचं आहे बघा. आता रोज अग्नीला आपण काहीतरी दान करायचं असतं, म्हणजे काय करायचं, आपण किचनमध्ये गेलो की सगळ्यात अगोदर आपण ओटा वगैरे रात्री स्वच्छ केलेला असतो, सकाळी थोडंसं स्वच्छ करून घ्यायचा. गॅस चालू करायच्या अगोदर थोडासा एक कागदाचा तुकडा घ्या, त्याला तूप लावायचा आहे. तूप लावून तो कागदाचा तुकडा अग्नीवरती गॅस प्रज्वलित करून त्याच्यावरती जाळायचा आहे. हे पहिलं दान झालं, म्हणजे पंचमहायज्ञ म्हटलं यज्ञ, पहिलं यज्ञ झालं अग्नीसाठी दिलेलं. नंतर थोडीशी साखर, आपल्या घरामध्ये कुठेतरी मुंग्या असतातच बघा, असं नाही आहे की मुंग्या नाहीतच, आणि नसल्यास तरी मुंग्यांसाठी म्हणून एका कोपऱ्यामध्ये कुठेही आपल्या घरामध्ये चिमूटभर साखर ठेवायची मुंग्यांसाठी. तिसरं म्हणजे बघा, आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. कुत्र्याला तुम्ही एखादी पोळी, चपाती वगैरे रोजची तुम्ही जी चपाती करता त्याच्यातली एक छोटंसं चाणकी करायचं, ते कुत्र्यासाठी म्हणून कुत्र्याला किंवा कावळ्याला तुम्ही काढायचं आहे. कावळ्यासाठी एक घास काढून ठेवायचा आहे. त्याच पद्धतीने गायीसाठी, ताई गाई भेटत नाहीये, काय करावं मग, तर अशा वेळेस तुम्ही जर गाय भेटत असेल तर आवर्जून गाईलाच द्या, नसेल तर बाहेर गाईच्या नावाने ठेवायचा, कोणताही प्राणी येऊन खाऊन जाईल. कावळ्यासाठी पण तसाच घास काढून ठेवायचा आहे तुम्हाला. नंतर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये कोणताही लहान मुलगा येवो किंवा कोणी आपल्याला म्हणजे कधी खायला काही मागितलं, कधी नाही, रोज काही ना काहीतरी छोटंसं चॉकलेट का होईना द्यायचं त्या मुलांना, किंवा कोणी घरात आलं तर त्याला कमीत कमी पाणी तरी द्यायचं. म्हणजे आपलं हे 5 प्रकारचं पंचमहायज्ञ आपल्याकडून होत असतं. म्हणजे एक प्रकारे अग्नीला आपण यज्ञ करत असतो, म्हणजे तूप टाकून कागद जाळतो, दुसरं मुंग्यांना साखर देतो, तिसरं कावळ्याला घास देतो, चौथा गाईला घास देतो आणि पाचवा कोणत्याही व्यक्तीला आपण देत असतो. त्याच पद्धतीने पितरांचं ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस पितरांच्या वेळेस बघा कधीही तुम्ही करा, पण आवर्जून पितरांचे म्हणजे ज्यावेळेस आपण जो पंधरवडा असतो त्यावेळेस करतच असतो. म्हणजे ज्यावेळेस पितरांची सेवा वगैरे असते आपल्या घरामध्ये त्यावेळेस आपण गोरगरिबांना कोणत्याही एखाद्या गरजूला आपण काळी घोंगडी वगैरे दान करत असतो. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आवर्जून वर्षातून कमीत कमी एकदा तरी कोणत्याही गोरगरिबाला, गरजूला काळी घोंगडी, जी घोंगडी असते पांघरून, आता थंडी पण भरपूर आहे, जर शक्य असेल तर तुम्ही आता जरी दान केले तरी देखील चालेल. कधी कधी चप्पल दान केली जाते बघा, कधी कधी छत्री दान केली जाते. अशा पद्धतीचे दानाला देखील अतिशय आणि अन्नदान किंवा अशा पद्धतीचे दान केल्यामुळे आपल्याला महादान केलेल्याचं पुण्य भेटत असतं आणि कुठेतरी पितृदोषातून आपली सुटका होत असते, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे जर पितृदोषातून बाहेर निघायचं असेल तुम्हाला तर आपल्या देवांची सेवा करायचीच आहे, कुलदेवांची सेवा करायची आहे, कुलदेवीची सेवा करायचीच आहे, पण त्याचसोबत आपल्याला पितरांची सेवा करायचीच आहे. पितरांना कुठेतरी आपण विसरलेलो असतो आणि त्यांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आपल्याकडूनच असतात आणि त्या कुठेतरी पूर्ण करायला आपण कुठेतरी कमी पडत असतो. त्यामुळे आपल्याला हा सगळा त्रास होत असतो आणि या आर्थिक संकटातून, या मानसिक त्रासातून, शारीरिक त्रासातून जर तुम्हाला मुक्तता हवी असेल तर पितरांची सेवा करण्यापासून म्हणजे दुसरा कोणताच पर्याय तुमच्याकडे नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. आणि एकदा शरीराला सवय लागली ना तुमच्या, तुम्हाला काही देखील वाटणार नाही. रोजची छोटी किंवा एक चपाती करा, अर्धी कावळ्याला द्या, अर्धी गाईला द्या, अशा पद्धतीने तुम्ही बाहेर नेऊन ठेवू शकता ना. अशा पद्धतीने तुम्हाला रोज हे पंचमहायज्ञ करण्याची अंगाला सवय लावा. तुम्हाला नक्कीच पितृदोषातून मुक्तता मिळेल, पितृ खुश होतील आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद देखील मिळेल. आणि जी कामं आतापर्यंत रखडली होती, जी कामं होत नव्हती, जी अशक्य अशी कामं होती ती देखील शक्य होऊ लागतील आणि त्या कामात देखील तुम्हाला यश मिळू लागेल. अशा पद्धतीची अतिशय प्रभावी अशी हा उपाय किंवा ही सेवा आहे, आवर्जून करा. नक्कीच या सगळ्यातून मग मनामध्ये वाईट विचार म्हणजे तुम्हाला नंतर कोणतीही सेवा करा तुम्ही, तुम्हाला अशा कोणत्याच प्रकारच्या प्रॉब्लेम्स किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणी तुम्हाला उद्भवणार नाही. नक्कीच तुम्ही एकदा हे करून पाहायचं आहे. आणि जर दिलेली माहिती आवडत असेल तुम्हाला तर एक लाईक तर म्हणतोच, एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओज लवकरात लवकर पोहोचतील. आणि माहिती आवडत असेल तर इतरांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.